पक्षाच्या निर्णयाविरोधात कोणतीही गद्दारी करायची नाही हा आर आर आबा पाटील यांचा विचार कार्यकर्त्यांनी पुढे न्यावा. भाजपला मदत करायची नाही म्हणून मागील काळात अजितराव घोरपडे यांच्याशी आघाडी केली. आता भविष्यात कार्यकर्त्यांच्या विचारानंच निर्णय घेतला जाईल. महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहावं असं आवाहन आमदार सुमनताई पाटील यांनी केलं आहे. येथील सिद्धनाथ हॉलमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार पाटील बोलत होत्या. त्या म्हणाल्या, आर आर आबांनी नेहमीच पक्षाच्या निर्णयाबरोबर राहून काम केलं. मागील निवडणुकीत काँग्रेसला मदत केली. या निवडणुकीत आबांचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही के आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. अनिता सगरे म्हणाल्या, पक्षाचा आदेश मानून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विशाल पाटील यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करतील. अविनाश पाटील म्हणाले, भाजपची धोरणे शेती आणि शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील यांनी अजितराव घोरपडे यांच्याशी गेल्या काही निवडणुकांमध्ये का आघाडी केली याचा खुलासा केला. भाजपाविरोधी भूमिका घेतल्यामुळं आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिल्यामुळं आपण आघाडी केली. आता विशाल पाटील यांच्या विजयासाठी काम करावं. स्वाभिमानीचे महेश खराडे, काँग्रेस तालुकाध्यक्ष आप्पासाहेब शिंदे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नारायण पवार यांनी मनोगत आपलं व्यक्त केलं.